सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 8 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारा शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या नोकरी संबंधी माहिती मिळवण्यासाठी 9156865791 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. बोगस मतदान व वाढलेली टक्केवारी याबाबत निवडणूक आयोगाची भूमिका संशयास्पद, पृथ्वीराज चव्हाण. जय पराजय होत असतो, पण निवडणूक प्रक्रियेमध्ये पक्षपातीपणा करून निकाल वळवण्याची चुकीची पद्धत महाराष्ट्र निवडणुकीत पहिल्यांदाच इतिहासात पाहण्यात मिळाली. महाराष्ट्र विधानसभेचा जो निकाल लागला तो अनपेक्षित निकाल होता. 2024च्या लोकसभा ते विधानसभा निवडणुकीदरम्यान 4-5 महिन्याच्या कालावधीत नवीन मतदारसंख्येत लक्षणीय वाढ झालेली आढळून येते. या प्रक्रियेत दुबार तिबार मतदारांची मतदार यादीत नावे असताना निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. बोगस मतदार वाढीची प्रक्रिया राज्यभर आयोगाने राबवली. तसेच मतदानाच्या आकडेवारीत सुद्धा वाढलेली टक्केवारीबाबत कोणतेही उत्तर निवडणूक आयोगाकडून दिले गेले नाही. त्यामुळे महाराष्ट्र निवडणुकीत बोगस मतदान वाढलेली टक्केवारीबाबत निवडणूक आयोगाची प्रक्रिया संशयित असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. उघड्या डीपी बॉक्सचा पावसाळ्यात धोका, महावितरणकडून उपाययोजना गरजेच्या. मे महिन्यापासूनच पावसाळा सुरू झाल्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यानजीक असलेले ट्रान्सफॉर्मर खालील उघडे डीपी बॉक्स धोकादायक बनले आहेत. ठिकठिकाणाच्या या बॉक्सची दुरवस्था झाली असून फ्यूज बॉक्स गायब आहे. त्यामुळे आता पावसाळ्यात शॉक बसून दुर्घटना घडण्याचा धोका वाढतो. यासाठी याबाबत महावितरणने तातडीने उपाययोजनाची गरज नागरिकांच्याकडून व्यक्त केली जात आहे. धूम स्टाईल चोरटे ग्रामीण भागातही सरसावले, दररोज होते सोन्याची लूट, महिलांमध्ये असुरक्षितता. धूम स्टाईल चोरट्यांनी आता ग्रामीण भागाकडे मोर्चा वळवला आहे. दररोज कुठे ना कुठे सुवर्ण अलंकार लंपास होऊ लागले आहेत. शाहूपुरीचा मर्यादा असणारा धूम स्टाईल गुन्हेगारी आता ग्रामीण भागातही फोफावली असल्याने महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. साताऱ्यासह अवघ्या जिल्ह्यात चोरट्यांनी उच्छाद मांडला आहे. कुठे ना कुठे घरफोडी, लोटालूट सुरू असल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. साताऱ्यात तर एखादा दिवस अपवादात्मक गेल्यानंतर धूम स्टाईल चोरीच्या घटना सातत्याने घडतच आहेत. सातारा शहर व परिसरात दुचाकी चोरींच्या घटनांमध्ये वाढ. सातारा शहर व परिसरासह जिल्ह्यातील दुचाकी चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. साताऱ्यात तर दिवसाढवळ्या कुठे ना कुठे दररोज दुचाकी लंपास होत आहेत. विशेष म्हणजे या दुचाकी चोरट्यांवर पोलिसांची जबर नसल्याने दिसत आहे. पार्किंगमध्ये लावलेली दुचाकी हातोहात लांबवल्या जात आहेत. या चोरट्यांकडे मास्टर की असल्यामुळे ते दुचाकी चोरत आहेत. चोरट्यांवर लवकरात लवकर आळा घालावा आणि लोकांना सुरक्षित वाटेल असे वातावरण निर्माण करावे, अशी मागणी वाहन चालकांच्याकडून होत आहे. गहाळ झालेले 9 लाख रुपयांचे 40 मोबाईल सातारा शहर पोलिसांकडून हस्तगत, मोबाईल मूळ मालकांना परत. सातारा शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने CR portal व इतर तांत्रिक बाबींच्या आधारे राज्यातून आणि परराज्यातून 40 मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. या मोबाईलची किंमत तब्बल 9 लाख रुपये आहे. हस्तगत करण्यात आलेले मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले आहेत. राजवाडा बसस्थानकासमोर पडला मोठा खड्डा, खड्ड्यात वाहने आदळून अपघाताचा धोका. मुसळधार पावसाने रस्त्यामध्ये जागोजागी पडलेले खड्डे बुजवण्यात नगरपालिका प्रशासनाला अपयश आल्याने भाजपा नगरसेवक व इतर काही कार्यकर्त्यांनी नुकतेच पडलेल्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून आपला निषेध नोंदवला. तर काही ठिकाणी पडलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे अपघात घडू नये म्हणून त्या ठिकाणी मोठे मोठे दगड ठेवण्यात आले आहेत. असाच एक भला मोठा खड्डा राजवाडा बस स्थानकासमोर पडला आहे. हा खड्डा राजवाडा बस स्थानकासमोर असून सुद्धा मुजवण्यात न आल्याने अनेकांना आश्चर्य व्यक्त होत आहे. राजवाडा बस स्थानकासमोर पडलेला हा खड्डा तातडीने मुजवण्यात यावा व नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिक व वाहन चालकांकडून व्यक्त होत आहे. अपुऱ्या कामांमुळे पुणे बंगळुरू महामार्गालगतचे नाले तुंबले. पुणे बंगळुरू महामार्गालगत नाल्याची कामे सुरू आहेत. ही कामे ठिकठिकाणी अपूर्ण अवस्थेत असल्याने नाले तुंबले आहेत. अपुऱ्या कामामुळे पावसाचे पाणी उपमार्गावर साचून राहते. ठिकठिकाणी नाले खोदून ठेवल्याने पाणी रस्त्यावर येऊन वाहतूक कोंडी होत आहे. नाल्याची सलग कामे होत नसल्याने पाण्याचे प्रवाह बंद झाले आहेत. याचा विपरीत परिणाम होऊन उपमार्गावर पाणी साचून तलावाचे स्वरूप प्राप्त होत आहे. या साचलेल्या पाण्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यापूर्वी नाल्याची कामे करण्यात यावी अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. विजेच्या धक्क्याने रांजणी तालुका माण येथे महिलेचा मृत्यू. रांजणी तालुका माण येथे शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास शेळ्या चारत असताना विद्युत वाहिन्याला धक्का लागून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सुमन शिवाजी चव्हाण वय 48 असे मृत महिलेचे नाव आहे. शस्त्राचा धाक दाखवून कराड पंढरपूर मार्गावर शेनवडी फाटा येथे दाम्पत्याला लुटले. शेनवडीहून म्हसवडकडे दुचाकीवरून निघालेल्या दाम्पत्याला भरदिवसा लुटल्याची घटना समोर आली आहे. महिलेच्या अंगावर सुमारे 2 लाखाचे दागिने चोरट्यांनी शस्त्राचा धाक दाखवून लुटले. बुधवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास कराड पंढरपूर महामार्गावर शेनेवाडी फाटा येथे ही घटना घडली. या घटनेने नागरिक व प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. कराड पंढरपूर हा महामार्ग वर्दळीचा समजला जातो. या मार्गावर वाहतुकीचा ताणही बऱ्यापैकी आहे. मात्र लूटमारीच्या प्रकरणाने या मार्गावर प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आली आहे. पती पत्नीला रस्त्यात अडवून लुटलेल्या चोरट्यांनी शस्त्राचा धाक दाखवला होता. या चोरट्यांनी आणखी काही जणांनाही टार्गेट केले असण्याची शक्यता आहे. थेट महामार्गावरच दरोड्याची घटना घडल्याने वाहन चालक व प्रवाशात दहशत निर्माण झाली आहे. महाबळेश्वर तालुक्यातील हातलोट व कासरूड गावांना जोडणाऱ्या पुलाला भेगा, रस्ता दोन ठिकाणी खचला. महाबळेश्वर तालुक्यातील दुर्गम भागातील कोयना नदीवरील हातलोट व कासरूड या गावांना जोडणारा पूल भेगाळला आहे. या पुलावरील 2 ते 3 ठिकाणी रस्त्याला लांबच लांब भेगा पडल्या असून एका बाजूला रस्ता खचला आहे. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर तहसीलदार तेजस्विनी पाटील यांनी या पुलाची पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या पुलाच्या जागेवर 4 कोटी 96 लाख रुपयांच्या निधीमधून पुलाच्या उभारणीचे काम नुकतेच पूर्ण करण्यात आले होते. लोकार्पणानंतर 15 दिवसात या पुलाला भेगा पडल्या. रस्ता एका बाजूला खचला असल्याचे दिसत असून अशा ठेकेदारांना सार्वजनिक बांधकाम विभागाने समज अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष देऊन तातडीने पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात 8वी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.